तदनंतर एक यशस्वी उद्योजक, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे असे आमचे बंधू राहुल कांबळे हे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
जय भीम सर्वांना. विनोदजी आमचे लहान बंधू, मोठे बंधू सर्व आहेत. हा तिसरा वर्ष आहे मी या कार्यक्रमाला येतोय. मला आठवतंय मागच्या वर्षी मी रात्री 1:30 वाजता कार्यक्रमाला आलो होतो. मी शेवटचा होतो कार्यक्रमाला येणारा आणि मी थेट फ्लाईट पकडून चेन्नईवरनं इकडे आलो होतो. पण रात्री 1:30-2 वाजता सुद्धा त्या त्या मैदानात तसाच जल्लोष होता. त्या माणसामध्ये पण तशीच ती ऊर्जा, जशी ताईने सांगितलं की जशी ती ऊर्जा होती ती ऊर्जा कुठेच कमी नाही होती झाली आणि तेवढ्याच ऊर्जेने मी पण आलो होतो. कारण मी पण माझं जवळजवळ 7-7 दिवस बाहेर दौरे करून मला कुठल्याही परिस्थितीत त्या तारखेला इथे यायचंच होतं. मी शेवटची फ्लाईट पकडून इकडे मी 1:30 वाजता आलो आणि मला भाऊने ज्या पद्धतीने तो welcome केलं, ज्या पद्धतीने इकडचा माहोल होता तो बघणारा होता. फक्त एवढंच आहे की बाबासाहेबांच्या नावासोबत कुठलीही चळवळ करत असताना त्याच्यासाठी आर्थिक बळ हे लागतंच लागतं. नुसतेच बोलून शब्द वाया घालून फायदा होत नाही. फुल ना फुलाची पाकळी आपल्याला त्या कार्यक्रमासाठी द्यावीच लागते, कारण कुठलाही कार्यक्रम, कुठलीही चळवळ आर्थिक बळाशिवाय होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी मी भाऊंच्या बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून पाठीशी खमकर मी उभा असणार.